महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे सेनेनं कंबर कसली. mumbai पाठोपाठ ambernath, badlapur आणि kalyan dombivliमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. पक्ष सोडून गेलेले परत आले तरी त्यांना उमेदवारी मिळणार नाही, मात्र जो पडत्या काळात पक्षासोबत राहिला त्याला 100% साथ मिळेल असं ठाकरेंनी बैठकीत स्पष्ट केलं. मनसेसोबत चर्चा सुरू असून युतीचा निर्णय आम्ही घेऊ, हेवेदावे विसरून तयारीला लागा अशा सूचनाही ठाकरेंनी दिल्याची माहिती आहे. काल raj thackeray देखील कल्याणमध्ये जाऊन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यामुळे युतीसाठी ठाकरेंचा आता हिरवा कंदील असल्याचं बोललं जात आहे. तर आगामी महापालिका निवडणुकांसंदर्भात उद्धव ठाकरेंनी काय कानमंत्र दिलाय? परत आल्यास सोबत घ्या, पण उमेदवारी मिळणार नाही. पडत्या काळात सोबत राहिलेल्यांना 100% सहकार्य करू. मनसेसोबत चर्चा सुरू असून युतीचा निर्णय आम्ही घेऊ. स्थानिक पातळीवर मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून समन्वय ठेवा. मतदानाच्या दिवशी कुठेही दुबार मतदान होणार नाही याकडे लक्ष द्या. तिकीट कुणालाही मिळालं तरी प्रत्येकानं मत्सर म्हणून नाही तर पक्ष म्हणून लढा. तर आगामी महानगरपालिका निवडणुकांसंदर्भात उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन केलं अशी प्रतिक्रिया ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांनी दिली. तर मनसेच्या युतीबाबत बैठकीत चर्चा झाली नसल्याचंही पेडणेकर म्हणाले.
पक्षाच्या महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे पक्षप्रमुखांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
मनसेची युती किंवा महाविकास आघाडी या सगळ्या संदर्भात.
नाही, आत्ता तरी याबाबत कुठलंही हे झालेलं नाही.
शिंदेंच्या सेनेकडून मुंबईतल्या आझाद मैदानावर होणाऱ्या दसरा मेळाव्यात.